राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये अत्यंत महत्त्वाची बातमी आणि एक महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आलेली आहे, ती म्हणजे walmik karad यांच्या संदर्भातली. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की Santosh Deshmukh यांचा अत्यंत क्रूरपणे निर्घृणपणे हत्या केल्यानंतर walmik karad हा फरार होता. खरं तर हत्येमध्ये वाल्मिक कराडचा काही रोल आहे की नाही हा सी I D तपास करते, परंतु आत्तापर्यंत तरी walmik karad यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि जे मेन आरोपी आहेत, मुख्य आरोपी आहेत sudarshan ghule, कृष्णा सांगळे आणि आंधळे नावाचा एक व्यक्ती आहे, हे तीन आरोपी अजूनपर्यंत फरार आहेत. बाकी विष्णू चाटे मास्टरमाइंड म्हणून त्यांना अटक केले, खंडणीच्या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराडला अटक केली आणि आणखी दोन जे आरोपी आहेत, जे हत्या करणारे आरोपी आहेत त्यांना अटक केलेली. ठीक आहे. आता संतो आपले वाल्मिक कराडांच्या संदर्भातली कुठली अपडेट आहे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की walmik karad हा सरेंडर झाला होता दोन दिवसापूर्वी, कारण बावीस दिवस तेवीस दिवस हा फरार राहिल्यानंतर शेवटी पोलिसांना शरण आला आणि सरेंडर झाला. त्याच्यानंतर तो इतक्या साध्या आणि सरळ पद्धतीने सरेंडर झाला होता की एका वेळेला असं वाटेल की हा खूप साधा आणि सरळ माणूस आहे आणि याच्यावरती उगाच राजकीय सूड म्हणून गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु ही सगळी खोटी गोष्ट निघत सी I डीच्या तपासामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा क्लू समोर आला आहे, एक मिळाला आहे सी I डीला आणि तसा अहवाल न्यायालयामध्ये दाखल केला आहे सी I डीने. तो म्हणजे असा की विष्णू चाटे म्हणजे हत्या करना करताना विष्णू चाटेलाच कॉल केलेला, व्हिडिओ कॉल, हे अजूनपर्यंत निष्पन्न झालेलं नाही आहे. परंतु खंडणी मागितली म्हणजे जे आवादा कंपनी आहे या कंपनीचा जो चीफ इंजिनियर आहेत त्या इंजिनियरने अशी तक्रार दाखल केलेली खंडणीची, आणि त्याच खंडणीच्या तक्रारमध्ये walmik karad अटक आहे. त्या तक्रारीमध्ये त्यांचं स्टेटमेंटमध्ये असं त्यांनी सांगितलेलं की विष्णू चाटेच्या फोनवरून walmik karad यांनी मला धमकी दिली आणि माझ्यासोबत संभाषण केलं, आणि तीच गोष्ट सी I डीच्या अटकेमध्ये असलेले विष्णू चाटे ह्यांनी कबूल केलेले. आता विष्णू चाटेंनी कबूल केलं आहे की मीच माझ्या फोनवरून त्या आवादा कंपनीच्या इंजिनियरला फोन लावला आणि मी तो फोन walmik karad ह्याला बोलायसाठी दिला होता आणि walmik karad यांनीच त्या इंजिनियरशी चर्चा केली, बोलले आणि त्या इंजिनियरला धमकी देखील दिली. अशा प्रकारची कबुली विष्णू चाटे यांनी दिलेली. त्याच्यामुळं आता जितका साधा आणि सरळ वाटणारा हा walmik karad या गुन्ह्यामध्ये, म्हणजे सुरुवातीला ते बोलले की माझा आणि खंडणीच्या गुन्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नाही आहे, मी निर्दोष आहे, मी सम त्या त्यांचे समाजसेवक जे समर्थक होते, कार्यकर्ते होते, ते बोलत होते की आमचे वाल्मिकांना समाजसेवक आहेत. परंतु आता विष्णू चाटेंनी ही गोष्ट कबूल केलेली आहे की walmik karad ह्यांनीच माझ्या फोनवरून त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांशी, त्या कंपनीच्या इंजिनियरला फोन करून धमकी दिली आणि दोन कोटी रुपयाची खंडणी मागितली. त्यामुळे आता जितकं सोपं वाटणारं हे प्रकरण वाल्मिक कराडांसाठी अत्यंत खोलात जाणार आहे आणि वाल्मिक कराडांचा आपण म्हणू शकतो या प्रकरणामध्ये एक पाऊ एक पाय म्हणा चिखलात आणखी रोवलेला आहे.
आता बीडचे जे आहेत आक्का वगैरे म्हणा किंवा अजून कोण गोष्ट लोक आहेत, ह्यांच्या धडकी भरवणारं मी मा माहिती देतो तुम्हाला की walmik karad यांच्याकडून बऱ्याचशा अशा गोष्टी आपल्या सगळ्यांना मिळतील आणि सी आय डी काढून घेईल इन इन्फॉर्मेशन. आता walmik karad याचा हत्येमध्ये काय रोल आहे का ह्याच्या अन अनुषंगाने देखील सी आय डी तपास करते. ते म्हणजे असं की सगळ्यांना माहिती आहे की हत्ये खंडणीसाठी ही हत्या झाली. असं नाही की खंडणी ह्यांच्याकडे मागितली, Santosh देशमुखांकडे मागितली, परंतु खंडणी मागितली त्या कंपनीमध्ये, अवादा कंपनीमध्ये, आणि त्याच कंपनीमध्ये खंडणीचे पैसे घेण्यासाठी sudarshan ghule आणि प्रतीक घुले आणि त्यांचे सगळे साथीदार त्या कंपनीमध्ये गेले होते सहा तारखेला. आणि त्या कंपनीमध्ये वॉचमॅनला मारामारी झाली आणि त्या वॉचमॅनला मदत करण्यासाठी Santosh Deshmukh त्या ठिकाणी गेले होते. शेवटी कंपनी म्हणजे मेन जो तुमचा टार्गेट आहे तो एकच आहे, म्हणजे कंपनी, ठीक आहे. त्या कंपनीमध्ये वॉचमॅनला मारा मारा मारामारी झाली, वॉचमॅनला मदत करण्यासाठी त्या कंपनीमध्ये Santosh Deshmukh गेले आणि Santosh Deshmukh गेल्यानंतर त्या ठिकाणी अजून मारामारी झाली आणि त्या मारामारीचा राग धरून दुसऱ्या दिवशी म्हणजे दोन तीन दिवसांनी Santosh देशमुखांची अत्यंत क्रूरपणे निर्घृणपणे हत्या करण्यात आली. म्हणजे तुम्हाला कळलं का मेन पॉईंट कुठे आहे? हत्येचा, खंडणीचा. खंडणी मागितली कुणी? वाल्मिक कराडनी. वाल्मिक कराडनी खंडणी मागितली वा आणि खंडणी घेण्यासाठी ते sudarshan ghule यांनी त्या ठिकाणी पोहोचले आणि त्या ठिकाणी भांडणं झाली. त्या भांडणाची मदत माग मदत करताना Santosh देशमुखांची हत्या झाली. लिंक बरोबर जोडली आणि हीच लिंक आता सी आय डी पुराव्यानुसार जोडत आहे आणि त्याच्यामुळं तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये देखील वाल्मिक कराडचं नाव लवकरच येताना आपल्याला सगळ्याला बघायला भेटेल. आता walmik karad यांना व्ही आय पी ट्रीटमेंट कशा प्रकारे मिळते ते तुम्हाला थोडं सांगतो. walmik karad यांनी सुरुवातीला तर औषधच घेतली नाहीत आणि जेवण पण घेतलं नाही. ज्या दिवशी सरेंडर झाला त्या दिवशी सकाळी त्यांनी नाश्ता केला नव्हता आणि पोलीस स्टेशनला असं माहिती देण्यात आलेली की वाल्मिक कराडला बी पी आणि शुगरचा त्रास आहे. त्याच्यामुळं वाल पोलिसांनी मग दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी सरेंडर झाला त्या दिवशी संध्याकाळी काहीच नाही खाल्लं, दिवसभर तो उपाशीच होता. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता दिला तो पण नाही खाल्ला. मग संध्याकाळच्या वेळेला विनंती केली पोलिसांनी, रिक्वेस्ट केली, त्याच्यानंतर अर्धी चपाती खाल्ली असं पोलिसांकडनं सांगण्यात येते आणि म्हणजे समाज माध्यमांवरती बोललं जाते. आणि मग दुसऱ्या दिवशी तब्येत बिघडली म्हणून डॉक्टर म्हणजे सरकारी शासकीय हॉस्पिटलमधले जे अधिकारी असतात, डॉक्टर असतात, त्यांनी येऊन चौकशी केलेली. आता वाल्मिक कराडनी आणखी एका गोष्टीची मागणी केली आहे पोलिसांकडे, सी आय डीकडे, की माझ्यासाठी एक मदतनीस मला हवा आहे, माझे सगळे छोटी मोठी कामं करण्यासाठी, माझ्यासोबत म मला उचलायला बसवायला, मला उठता येत नाही, बसता येत नाही, मी आजारी असतो, माझ्या मला बरेच आजार आहेत आणि त्या सगळ्यांसाठी माझी काळजी घेण्यासाठी एक केअरटेकर मला द्या. वाल्मिक कराडनी केअरटेकर मागितलं आहे आत्ता, ठीक आहे. दुसरी गोष्ट, जे पाच बेडचा विषय होता ते पोलिसांनी स्पष्ट केलं आहे की प पाच बेड ह्याच्यासाठी मागितलेले की कॉन्स्टेबलसाठी, पण त्यातली आणखी एक अशी गोष्ट होती की चार बेड हे पोलीस स्टेशनच्या बाहेरच्या आवारामध्ये ठेवण्यात आलेले आणि एक बेड हा पोलीस स्टेशनच्या आतमध्ये नेण्यात आलेला आहे. मग तो एक बेड कोणासाठी घेऊन गेलेले आहेत ते अजूनपर्यंत आपल्याला माहीत नाही. भले ते पोलिसांनी सांगितलं की आमच्या अतिरिक्त स्टाफसाठी आम्ही ते बेड मागवले आहेत.
आता walmik karad हा तीनशे दोनमध्ये आरोपी आहे का? जशी मी तुम्हाला स्टोरी सांगितली, जी मी लंक लिंक लावली, ह्याच्यानुसार walmik karad तीनशे दोनचा आरोपी आहे का, म्हणजे हत्येमध्ये सहभागी आहे का? तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतं की walmik karad दोषी आहे किंवा निर्दोष आहे, किंवा तीनशे दोन सारख्या हत्येसारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराडचा देखील रोल आहे, इनडायरेक्टली म्हणा किंवा डायरेक्टली? कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.